कथेचं नाव आहे मी पाप पाहिले. ही कथा तीन मित्रांची कहाणी आहे. पापाचा भागीदार होणे तसेच एखादे पाप होताना शांतपणे पाहणे हा सुद्धा एक मोठा गुन्हा आहे. रमेश, सुरेश, राहुल हे तीन जिवलग मित्र, एकाच चाळीत राहणारे आणि मध्यमवर्गीय कुटुंब. रमेश, सुरेश हे दोघेही एकुलते एक. राहुलला एक बहीण होती, भावना. हे तिघेही एकाच कॉलेजला जायचे आणि भावना ही त्याच कॉलेजला होती. तसेच भावनाला संगीताची आवड होती, त्यामुळे ती शेजारच्या गल्लीत असलेल्या संगीत क्लासला जात होती. प्रत्येक चाळीत असते त्याप्रमाणे सर्वांची रोज संध्याकाळी भेटण्याची एक जागा म्हणजे कट्टा. याच कट्ट्यावर रोजचे प्लॅनिंग व्हायचे, दिनचर्येत काय झाले या विषयाविषयी मंथन व्हायचे. भावना संगीत क्लासला जायची त्या परिसरात काळू नावाचा एक मुलगा राहत होता. रमेश, सुरेश, राहुल हे त्याला चांगले ओळखायचे आणि तोही या सर्वांना चांगला ओळखत होता. काळूची बहीण ही त्यांच्याच कॉलेजला बॉटनी स्टुडंट म्हणून होती. काळूचा फोटो स्टुडिओ होता आणि तो भावनाच्या संगीत क्लासच्या जवळच होता. काळूला भावना खूप आवडत होती. तो तिला खूप लाईक करायचा. तो तिच्या क्लासच्या वेळेवर बरोबर तिच्या रस्त्यात थांबायचा, तिच्या मागे जायचा आणि भावनाला हे समजत होते, परंतु त्याच्याकडे लक्ष द्यायची ती द्यायची नाही. काळूने एकदा त्याला वि तिला विचारले, तिच्यावर जास्त प्रेमाविषयी तिला सांगितले, परंतु भावनाने शांतपणे त्याला समजावले की हे वय शिकण्याचे आहे, प्रेमाचे नाही. तरीही तो तिच्या मागे येत होता व याचा परिणाम भावनावरती झाला. ती शांत राहू लागली. त्याच्या घरच्यांनाही ते जाणवले. तिला विचारले असता तिने अभ्यासाचे टेन्शन असे सांगून तो विषय संपवला. पण एके दिवशी काळूने वाटेत तिचा हात पकडला व तिची इच्छा नसतानाही तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. तिला ते अनावर झाले. त्याला एक चापट लगावून ती घरी पळून गेली. तिने अभ्यासाचे कारण सांगून संगीत क्लासला जाणेही बंद केले. कट्ट्यावर राहुल मित्रांशी बोलताना म्हणाला, भावना जरा शांतच राहते आणि आजकाल तिने संगीत क्लासला जाणेही बंद केले आहे. काही समजतच नाही राव. दुसऱ्या दिवशी रमेशने थोडी चौकशी केली, नक्की भावनामध्ये बदल का झाला? तेव्हा त्याला काळू कसा तिला सतावत होत आहे समजले आणि म्हणून तिने क्लासही सोडला, बंद केला. त्याने सर्व प्रकार सुरेश आणि राहुलला सांगितला. सगळ्यांची तळपायाची आग मस्तकात गेली. चाळीतल्या आणखी पोरांना बरोबर घेऊन थेट काळूचं घर गाठलं. त्याला बेदम चोप दिला आणि तसाच पोलिसांच्या ताब्यात दिला.
आणि पोलिसांनी त्यांचे हात मोकळे केले आणि पुन्हा भावना छेडणार नाही असे लिहून घेतले. काळू चांगलाच वरमला होता. भावना परत क्लासला जाऊ लागली. कधी राहुल कधी सुरेश तिला सोबत जात होते आणि थोड्या दिवसांनी ती आता एकटी जाऊ लागली. सर्व काही पूर्वीप्रमाणे झाले आणि जर काही प्रॉब्लेम आला तर आम्हाला सांग असे खडसावून त्याला सर्वांनी समजावले. आता काळूलाही आपली चूक समजली होती. त्याने भावनाची पुन्हा माफी मागितली. त्यामुळे हा विषय संपला होता व आता गैरसमजही दूर झाला होता. हे तिघे नेहमीप्रमाणे कट्ट्यावर बसून बोलत होते तेव्हा समोरून काळूची बहीण रेखा जात होती. रमेश एकदम बोलला, हे बघा काळूची बहीण. त्या काळूलाही समजले पाहिजे बहिणीला त्रास दिल्याने दुःख. आणि सुरेशही त्याच्याबरोबर म्हणला, बरोबर आहे तुझे. राहुल मात्र वैतागून बोलला, अरे तुम्ही वेडे आहात का? काळूला त्याची शिक्षा मिळाली आहे, त्यांनी माफीही मागितली आहे. त्याच्या बहिणीविषयी असा विचार करू नका. मग या काळूमध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक राहिला? असं म्हणत चिडून तो घरी निघून गेला. हा तर साला एकदम फट्टू आहे. आपल्या बहिणीला झालेला त्रास, यातना आणि सर्वांना झालेला मनस्ताप या काळूला कळलाच पाहिजे, असे म्हणत ते दोघेही घरी गेले. अशा एका रविवारी हे तिघे मित्र एका बागेच्या कोपऱ्यात ड्रिंक करत बसले होते. दुपारची वेळ असल्याने बागेत कोणीच नव्हते. बाग अगदी सुन्न होती. आणि सुरेश एकदम ओरडला, हा चान्स आला बदला घ्यायचा. काळूची बहीण त्याच बागेत येत होती. ती बॉटनी स्टुडंट होती आणि ती त्यांच्या दिशेने येत होती. राहुल म्हणाला, अरे कसला चान्स, कसला बदला? हा सुरेश बदला घ्यायचा चान्स आला आहे बरं का. रमेशही म्हणाला. राहुल म्हणाला, अरे तुम्ही काय बोलत आहात मला काहीच कळत नाही. अरे ती बघ, काळूची बहीण इकडेच येत आहे. दोघे एकदम बोलतात. राहुल म्हणतो, मी तुम्हाला पहिलेच बोललो आहे, काळूने माफी मागितली आहे, तर हे प्रकरण कधी संपले आहे आणि त्याच त्याचा काळूच्या बहिणीशी काहीही संबंध नाही. चला आपण इथून निघून जाऊया. सुरेश म्हणतो, ए बघ ती जवळ आली, तू तू काळूची बहीण ना? ती रेखा म्हणली, हो. त्यांना दुसऱ्याच्या बहिणीला छेडायला मजा वाटते ना काळूला. आम्ही भावनाचे भाऊ. हो, काळूला त्याची चूक कळली आहे आणि मी सुद्धा त्याच्या तरी तुमची माफी मागत आहे, असं म्हणत भावनाने दोन्ही हात जोडले. सुरेशने एकदम तिचे हात पकडले.
रमेशने तिचं तोंड बंद केलं आणि तिला झुडपात ओढून नेलं. राहुल ओरडत होता, हे काय करतात तुला? सोडण्याचा त्याने प्रयत्नही केला, परंतु ते दोघे आता ऐकण्यापलीकडे गेले होते. ते बदला म्हणत म्हणत तिच्यावर आता अत्याचार करू लागले होते. राहुलला काय करावे सुचत नव्हते आणि त्याला ते पटतही नव्हते आणि त्यांना ते रोख त्याला रोखताही येत नव्हते. रेखा हात पुढे करून मला वाचव वाचव अशा आर्त स्वरात राहुलकडे मदत मागत होती आणि माझी काय चुकले रे असे म्हणत होती. राहुल तिथे फक्त उभा होता. त्याला तिची ती नजर, तिचा तो आर्त स्वर आता असह्य झाला होता आणि सुन्न मनाने तो तेथून पळून गेला. घरी गेला तेव्हा भावनाने दरवाजा उघडला. तिला पाहून त्याच्या डोळ्यापुढे तो रेखाचा मदत मागणारे हात, तिचा आर्त आवाज, तिची नजर डोळ्यापुढे आली. तो पटकन त्याच्या खोलीत गेला. काय झाले विचारले असता उन्हात फिरल्यामुळे डोळे दुख डोके दुखत आहे सांगून स्वतःच त्यांनी खोलीत बंद करून घेतले. पण मनात विचार चालूच होते, मी काय केले हे. संध्याकाळी रोजप्रमाणे ते कट्ट्यावरती भेटले नाहीत. तब्येत बरोबर नाही म्हणून राहुल रात्री जेवायलाही नाही आला. आत आता खोलीत तो एकटा नव्हता. त्याला अनेक प्रश्न विचारणा विचारत होते. तो अनुत्तीर्ण होता. त्या रेखाची मदत मागणारे हात, तिचा आर्त आवाज, आशावादी नजर, तिची किंकाळी, हे सगळे त्या खोलीत होते. तो डोळे उघडे ठेवूनच बसला फक्त बसला फक्त बसला होता. त्याला झोप लागली हे सकाळी येणाऱ्या आक्रोशाने जाग आल्यावर कळले. रडण्याचा ओरडण्याचा आवाज. त्याने उठून खिडकीचा पडदा बाजूला करून पाहिले. कुणाची तरी अंत्ययात्रा चालली होती. चेहरे ओळखीचेच वाटत होते. त्यात काळूही रडताना दिसत होता. हळूहळू त्याची नजर त्या प्रेताकडे गेली आणि त्याने तो पडदा दोन्ही हातांनी गच्च पकडला. डोळे ओले झाले आणि घसा कोरडा पडला. त्याला एकदम भोवळ आली आणि तो पडद्यासकट खोलीवर खोलीमध्ये कोसळला. ते प्रेत ते प्रेत रेखाचे होते. तिच्यावर झालेल्या अत्याचाराचा त्याला एवढा धक्का बसला होता की तिने आत्महत्या केली होती. दुपारी सुरेश, रमेश राहुलला भेटायला आले. तो अजून खोलीत बंद होता. त्यांनी त्याला आवाज दिला, दरवाजा वाजवला, पण राहुलने दा दार उघडले नाही.
त्यांनी त्या दबक्या आवाजात सांगितले, आता टेन्शन नाही राहुल, कालचा प्रकार कोणालाच माहीत नाही आणि रेखाने कालच आत्महत्या केली. तुला हेच सांगायला आम्ही आलेलो आहोत. काळूलाही समजले आता काय असते बहीण, आणि ते निघून गेले. जेवणाची वेळ झाली तरी राहुल खोलीतून बाहेर आला नाही म्हणून वडील त्याला उठवण्यासाठी गेले. दार वाजवू लागले. घरातील सगळे येऊन दार वाजवू लागले, त्याला बोलवू लागले, पण आतून काहीच प्रतिसाद येत नव्हता. मग सगळ्यांनी मिळून दार तोडले. पाहतात तर काय, राहुल खिडकीजवळ पडलेला, हातात खिडकीचा पडदा आणि सगळे जोरात ओरडतात राहुल. त्याला उठवतात, पण तो शुद्धीत नव्हता. पटकन ॲम्ब्युलन्स बोलवून त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. संध्याकाळी तो शुद्धीवर आला. त्याच्या बाजूने घरचे सर्वच उभे होते. वडिलांनी डॉक्टरांना बोलवले. राहुल काहीतरी वेगळेच हावभाव करीत होता. कशाला तरी भिवून दबलेल्या आवाजात जणू एखादी चोरी केली आणि ते करताना मला कोणीतरी पाहिले असा काही त्याचा हावभाव होता. डॉक्टर त्याला तपासण्यासाठी जवळ आले तर तो त्यांच्या अंगावर धावून गेला. वडिलांचेही तो काही ऐकत नव्हता, त्यांनाही त्यांच्या अंगावर तो जात होता. बेडवरती उशी फेकत होता. परंतु नर्स जेव्हा इंजेक्शन द्यायला जवळ आली तेव्हा तो तिला भिवून पळत होता आणि कोपऱ्यात लपत होता. आई बहीण जवळ आली तर त्यांनाही भिवून तो पळत जाऊन कोपऱ्यात लपत होता. त्या दोघींनी त्याला पकडले आणि नर्सने झोपेचे इंजेक्शन दिले. तो शांत झोपला होता, पण सगळे अशांत गोंधळलेले होते. अचानक याला काय झाले? डॉक्टर म्हणाले, राहुलला कशाचा तरी जबरदस्त धक्का बसला आहे. राहुल बरोबर काही घडले होते का, हाच प्रश्न तर सर्वांना सतावत होता. त्यांनी त्याच्या दोन्ही मित्रांना बोलावून घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली की असे काही घडले ज्याचा राहुलला धक्का बसला आहे आणि तो असं वागत आहे. परंतु सराईत गुन्हेगाराप्रमाणे त्यांनी असे काहीच घडले नाही असे सांगितलं. पण त्या दोघांना काळजी व भीती दोन्ही वाटत होतं. राहुलला याचा खूपच मोठा धक्का बसलेला आहे आणि भीती वाटत होती की तो सर्वांना जणू घडलेला प्रकार सांगेल म्हणून. राहुलच्या घरच्यांना तर काही समजत नव्हते. काल पण हसत खेळत राहणारा राहुल, त्याला कशाचा असा धक्का बसला? सगळे अगदी सुन्न झाले होते. दिवसेंदिवस राहुल जास्त विचित्र वागत होता. भेदरलेला कधी डॉक्टर, वडील, मित्र कुणी त्यांना जवळ येऊ लागले त्यांच्यावर तो धावून जायचा, त्यांना वस्तू फेकून मारायचा, अगदी चिड चिडायचा. आणि नर्स, बहीण, आई त्यांच्याजवळ त्याजवळ आल्यावर तो पळून जायचा, पळायचा, भियायचा आणि कोपऱ्यात लपायचा. डॉक्टर म्हणाले, याला माणसांची चीड व महिलांची, मुलींची भीती वाटत आहे, पण का याचे उत्तर फक्त राहुललाच माहीत होते. काळूच्या बहिणीने आत्महत्या केली असे सगळे म्हणत होते.
पण का याचे उत्तर आता आले होते. तिच्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये तिच्यावर अतिप्रसंग झाला होता असे निष्पन्न झाले होते आणि आता ती आत्महत्या नव्हती तर ती हत्या होती आणि त्याचा शोध आता पोलिसांनी चालू केला होता. रमेश सुरेशनेही राहुलला हॉस्पिटलला भेटायला जाणं बंद केलं होतं. त्यांना भीती वाटत होती की चुकून आपल्याला पाहून त्याने घडलेला प्रकार सर्वांना सांगितला तर आपली काही खैर नाही. पोलिसांनी आता कसून चौकशी चालू केली होती, कारण रेखाची आत्महत्या नव्हती, ती हत्या होती. तिच्या मित्रमैत्रिणीकडे चौकशी केली, तिचे कुणाबरोबर भांडण होते, तिला कोणी त्रास देत होते का, तिचे काही प्रेम प्रकरण वगैरे होते, परंतु अपेक्षित उत्तर पोलिसांना कुणाकडूनही मिळाले नाही. रमेश सुरेश आता बाहेर जाणे कमी झाले होते, कारण पोलीस त्यांच्या चाळीमधून जाऊ येऊ लागले होते. पोलिसांना आता पोलिसांनी आता रेखाच्या घरच्यांची चौकशी चालू केली होती. घरात काही वाद होते का, तिचे कोणाशी भांडण होते का, वैर होते का? चौकशी करताना असताना समजले की रेखाचा भाऊ काळूला दोन महिन्यापूर्वी जेल झाली होती. त्याचे कारण मुलीची छेड काढणे होते. तेव्हा त्याला मुलीकडच्या लोकांनी खूप मारले होते आणि पोलिसांतही दिले होते. तिकडे राहुल आता अगदी वेड्यासारखा करीत होता, आरडा ओरडा करत होता, वस्तू फेकून मारत होता. तो एवढा व्हायलेंट झाला होता की आता त्याच्याकडे त्याचे हात पाय बांधून ठेवावे लागत होते. आता त्याला फक्त वेडा म्हणून घोषित करणेच राहिले होते. दुसऱ्या दिवशी पोलीस राहुलच्या घरी गेले व भावनाला चौकशी करू लागले की राहुलने आपलं काळूने तिची छेड कशी काढली, काळूला का मारले, असे प्रश्न विचारत असताना तिची आई वैतागून बोलली, असे काय विचारता, त्याला मारणार नाही तर काय, त्याने छेड काढली होती आमच्या मुलीची, मग तिचे भाऊ त्याला मारणारच ना. पोलीस थोडे थांबले. आता भाऊ कुठे आहे असे विचारले असता आईला कळले आपण अनावधानाने खूप काही बोलून गेलो. तो हॉस्पिटलला ॲडमिट आहे, आजारी आहे. पोलिसांनी विचारले काय झाले? त्या प्रश्नाला आईने पटकन उत्तर दिले, टायफॉईड झाला आहे. तिने खोटे का बोलले हे तिलाही समजले नाही. पोलिसांचे प्रश्न संपत नव्हते. राहुल एकटाच गेला होता का मारायला? तेव्हा आई म्हणाली नाही, त्याचे मित्रही त्याच्याबरोबर होते, बाबा होते आणि मीही गेले होते. मित्र? कोण मित्र होते? मध्येच बहीण बोलली, सर आम्हाला हॉस्पिटलला जायचं आहे, प्लीज. पोलिसांनी जास्त फोर्स केला नाही, फक्त उद्या राहुलच्या वडिलांनी पोलीस स्टेशनला या, थोडी च प्रश्न विचारायचे, थोडी चौकशी करायचं आहे असे म्हणत पोलीस निघून गेले. भावना थोडी शांत झाली होती आणि एकदम खाली बसली होती. आई म्हणाली, अगं एवढं काय टेन्शन घेतेस, फक्त चौकशी करायला आले होते. पण तिच्या डोळ्यापुढे घडलेल्या सर्व घटना जणू काही तिला काहीतरी सांगत होत्या. काळूची बहीण वारली त्या दिवशीच राहुल आजारी पडला. त्याचे दोन जिगरी मित्र रमेश सुरेश आता त्याला भेटायला हॉस्पिटलला येत नाहीत, किंबहुना आता घरीही ते येत नव्हते. राहुलचं आत्ताचं वागणंही विचित्र होतं. तो मुलींनाच फक्त घाबरतो, पण त्याला मानसिक धक्का का बसला व कसला बसला? त्याचा काळूच्या बहिणीशी छे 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 छे. तिने डोळे मिटून प्रार्थना केली, माझ्या मनात जे आलं ते कधीही खरं नसावं. आणि दोघे हॉस्पिटलला निघून गेल्या. दुसऱ्या दिवशी राहुलचे वडील पोलीस स्टेशनला चौकशीसाठी गेले. पोलिसांनी त्यांना राहुलच्या आईला बहिणीला विचारले तेच प्रश्न विचारले. शेवटी एक प्रश्न विचारला, राहुल व्यतिरिक्त भावना कोणाला भावासारखे मानते का? वडिलांनी रमेश आणि सुरेशचं नाव घेतले. राहुलचे बेस्ट फ्रेंड आहेत. पोलिसांनी राहुलच्या वडिलांना जाऊ दिले व गरज पडल्यास परत बोलवू सांगितले. आता पोलिसांच्या डोक्यात आणि डोळ्यावर चौकशीसाठी दोन नावं होती, रमेश आणि सुरेश. दुसऱ्या दिवशी पोलिसांनी दोघांना चौकशीसाठी बोलावले. दोघांना वाटले राहुलने सगळे सांगितले की काय, पण तसे असते तर त्यांनी आपल्याला धरून उचलून नेले असते, चौकशीसाठी बोलावलं नसते. त्यामुळे शांत राहा, आपण राहुलचे बेस्ट फ्रेंड आहोत म्हणून चौकशीसाठी बोलावले असेल. गुन्हा कबूल असल्यासारखी उत्तर पोलिसांना देऊ नकोस बरं का सुरेश, असं रमेश म्हणाला. ते दोघे पोलीस स्टेशनला गेले. पोलिसांनी त्यांना रेखाच्या मृत्यूपूर्वी आठवडाभर राहुल, रमेश, सुरेश कोठे होते, काय केले, सर्व काही विचारले. त्यांनी अपेक्षित नसणारी उत्तरं व्यवस्थित दिली आणि काळूला आम्ही समज दिली व त्याची चूक त्यांनी मान्य केली होती. तेव्हा आम्हा सर्वांसाठी हा विषय संपला होता. आता पोलिसांनी त्यांना शेवटचा प्रश्न केला, काळूची बहीण रेखा मेल्याचं तुम्हाला दुःख आहे का? कारण तुमच्या बहिणीलाही काळूने त्रास दिला होता. इथे मात्र दोघे थोडे चपापले, कारण ते खरंच व सराईत गुन्हेगार नव्हते. काही उत्तर देण्याऐवजी थोडे शांत बसले. नंतर बोलले, हो सर, आम्हालाही खूप दुःख झालं. परंतु पोलिसांनी त्या दोघांच्या चेहऱ्यावरचे हावभाव वाचले होते. त्यांना घरी जाण्यास सांगितले आणि दुसऱ्या दिवशी पोलिसांना त्यांच्या पोलिसांनी त्यांना त्यांच्या घरातून उचलले. रेखा आत्महत्या संशयाखाली पोलीस कोठडीसाठी. सुरेश रमेशलाही पोलीस घेऊन गेले. ही बातमी चाळीत सर्व पसरली. राहुलच्या घरच्यांपर्यंतही ती पोहोचली. राहुलला डॉक्टर म्हणल्याप्रमाणे कोणत्या तरी गोष्टीची, घटनेची जबरदस्त मानसिक धक्का बसला आहे.
त्याला जणू आता उलगडा होऊ लागला होता. राहुलच्या घरचे सर्व आई वडील व त्याची बहीण भावना ही बातमी ऐकून स्तब्ध झाले होते. पण त्यांच्या मनात चालू असलेल्या विचारांचा गोंधळ या सर्वांना जणू आता राहुलला काय झाले असेल हे थोडे शांत झालं होतं. पोलिसांचा धाक व मार यापुढे सुरेश व रमेशचा जास्त निभाव लागला नाही. त्यांनी रेखाला बागेत छेडल्याची व अत्याचार केल्याची कबुली दिली. त्याचबरोबर हेही सांगितले की राहुल तेव्हा तिथे नव्हता, तो पळून गेला होता, त्याचा या गुन्ह्याशी काहीही संबंध नाही. सुरेश रमेश आता गुन्हेगार म्हणून सिद्ध झाले होते. रेखाने अचानक आत्महत्या केली होती, पण का व राहुलला अचानक काय झाले या दोन्हीचे उत्तर सर्वांना मिळाले होते. या बातमीने चाळीतील सर्वांना चांगला धक्का बसला होता. राहुलच्या घरचेही त्या सर्वांमध्ये होते. हे काय चुकीचं केलं पोरांनी? चूक नाही, पापच केलं. सुरेश व रमेशला तुरुंगात टाकले व त्यांच्यावर कोर्टात केस चालू झाली. राहुलची स्थिती अजून सुधारत नव्हती. तो मनाने, विचाराने, डोक्याने आजही त्या बागेत होता. रेखाची आर्त हाक, त्याच्याकडे मदत मागणारे तिचे हात आणि आशेने पाहणारी तिची ती केविलवाणी नजर या सर्वांत तो अजूनही अडकलेला होता. आपल्या दोन्ही मित्रांना जेल झाली हे राहुलच्या कानावर आल्यानंतर तो जास्तच वेड्यासारखे करू लागला. कोणाचे ऐकणार नाही, ओरडणार, अंगावर धावून जाणार. तो आता पूर्णपणे वेडा झाला होता. त्याचे हात पाय कॉटला बांधून त्याला ठेवावे लागत होते. तो छताकडे एकटक नजरेने पाहत हो राहायचा. त्याचा गु त्यांनी गुन्हा केला होता. एक पाप घडत असताना तो फक्त शांतपणे पाहत होता आणि आता त्याची ती शांतता त्याच्या डोक्यात, मनात गोंधळ घालत होती. आणि आज तो देवाकडे फक्त फक्त एकच गोष्ट मागत होता, ती म्हणजे मृत्यू. मृत्यू जो सहज येत नव्हता. त्याने जरी पाप नाही केलं पण तो पापाचा भागीदार होता आणि एक पाप तो शांतपणे पाहत होता. आज जिवंत असूनही तो मेलेला होता आणि फक्त मृत्यूचीच भीक मागत होता. त्याने शांतपणे अत्याचार पाप होताना पाहिले होते, म्हणून आज मृत्यूनेही त्याला दुरावले होते. या मृत्यूनेही त्याला आज दुरावले होते.